राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
समडोळी हे गाव सृष्टीच्या कणाकणात शिक्षणाची आस असलेलं आणि ते शिक्षणाला आत्मा देणारं नाव कृष्णात पाटोळे सर. गेल्या 15 वर्षापासून पाटोळे सर समडोळी येथील जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. पण कार्यरत हा शब्द त्यांच्यासाठी अगदी छोटा आहे, कारण त्यांनी केवळ मुख्याध्यापक म्हणून काम केलं नाही, तर समडोळीच्या प्रत्येक शाळकरी मुलीच्या आयुष्यात प्रकाश टाकणारा दीप बनून राहिले. शिक्षणाचा मंदिर आणि त्याचा पुजारी. गेल्या दशकभरात समडोळीची ही मुलींची शाळा एक आदर्श शिक्षण संस्था म्हणून राज्यात नावारूपास आली. या शाळेला अनेक अधिकारी, शिक्षक, शिक्षणतज्ज्ञ यांनी भेट दिली, कारण ही केवळ शाळा नव्हती, ती शिक्षण संस्कृतीचं जिवंत उदाहरण होते. त्या परिवर्तनामागे होते पाटोळे सरांचे न थकणारे प्रयत्न, त्यांची शिक्षणाविषयीची निष्ठा आणि मुलींबद्दलची अगाध जिव्हाळा. राजवाड्यासारखी स्वच्छ, सुशोभित, प्राणवान शाळा, फुलांच्या माळांनी सजलेलं प्रांगण, विद्यार्थिनींच्या हसऱ्या चेहऱ्याने उजळलेला वर्ग आणि भिंतीवर ज्ञानाचे रंग, हे सगळं पाटोळे सरांच्या कल्पकतेचं मूर्त रूप होतं. प्रत्येक मुलीतील कलाकार ओळखणारा द्रष्टा पाटोळे सरांना विद्यार्थिनीत दडलेल्या प्रतिभेचं अप्रतिम भान होतं. ते मुलींना केवळ अभ्यासापुरतं शिक्षण देत नव्हते, तर त्यांच्यात दडलेल्या वक्तृत्व, चित्रकला, नृत्य, संगीत आणि आत्मविश्वासाच्या दिव्यांना पेटवत होते. कोणतीही मुलगी स्टेजवर बोलायला घाबरत असेल तर सर म्हणायचे, "घाबरू नकोस बाळ, शब्द तुझे आहेत, मी फक्त त्यांना आवाज देईन." आणि तीच मुलगी सभागृहात टाळ्यांचा कडकडाट घेत मंचावर उभी राहत असे. समडोळीच्या मातीशी नातं. समडोळी हे सरांचं केवळ कार्यक्षेत्र नव्हतं, ती त्यांची भावनिक कर्मभूमी होती. त्यांनी या गावाला आपले घर मानलं. शाळेतील प्रत्येक झाड, प्रत्येक वर्गखोली, प्रत्येक मुलगी, त्यांच्याशी सरांचं जिव्हाळ्याचं नातं जोडलं गेलं होतं. गावातील लोक म्हणतात, पाटोळे सर आले आणि आमच्या मुलींच्या शाळेला आत्मा मिळाला. बदली आणि भावनिक क्षण. अलीकडेच सरांची बदली झाली. हा निर्णय जरी प्रशासकीय स्वरूपाचा असला तरी समडोळीकरांच्या मनात एक रिकामेपण निर्माण झालं आहे. विद्यार्थिनींच्या डोळ्यात पाणी, शिक्षकांच्या नजरेत अभिमान आणि ग्रामस्थांच्या मनात कृतज्ञता असा दृश्य आविष्कार त्या दिवशी दिसला. पाटोळे सर निघून गेले असले तरी त्यांच्या कार्याची सुवासिक आठवण या शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यात कायम दरवळत राहील. पुढचा प्रवास. आज समडोळी त्यांची उणीव जाणवते, पण एक विश्वास मात्र सर्वांच्या मनात आहे. सर जिथे जातील तिथे पुन्हा एक नवं विश्व फुलवतील. त्यांची शिकवण, त्यांचा आदर्श, त्यांची कार्यपद्धती हीच समडोळीची अमूल्य वारसा बनली आहे. शेवटचा शब्द. कृष्णात पाटोळे सर हे केवळ शिक्षक नाहीत, ते विद्यार्थिनींच्या मनातील प्रेरणादूत आहेत. त्यांच्या कार्याचा ठसा काळाच्या ओघात पुसला जाणार नाही, कारण त्यांनी शिक्षणाला रूप दिलं, संस्काराचं, आत्मविश्वासाचं आणि प्रेमाचं. समडोळी आज अभिमानाने म्हणते, हो, आमच्या शाळेला आत्मा देणारे तेच कृष्णात पाटोळे सर.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.